राज्यातील अंशतः तथा विनाअनुदानित प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकांनी आजपर्यंत तीनशेच्या वर आंदोलने करून देखील त्यांना हक्काचा शंभर टक्के पगार मिळत नसल्याने राज्यभरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय आणि शिक्षण अधिकारी यांच्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू करण्याचा निर्णय समन्वयक संघाच्या वतीने घेण्यात आला. त्याचप्रमाणे हिंगोली जिल्ह्यातील शिक्षकांनी जिल्हाधिकारी त्याचबरोबर शिक्षण अधिकारी यांना बावीस जुलैपासून बेमुदत लाक्षणिक धरणे आंदोलन करण्याचे निवेदन दिले आहे. आमचे प्रतिनिधी आवेश शेख यांनी या संदर्भातला आढावा घेतला आहे, पाहुयात.
लेके रहेंगे, लेके रहेंगे,
अनुदान लेके रहेंगे.
अनुदान आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचे.
अनुदान आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचे.
लेके रहेंगे, लेके रहेंगे.
अनुदान लेके रहेंगे.
शंभर टक्के अनुदान अरे असं कसं देत नाही?
मिळालेच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
शंभर टक्के अनुदान शिक्षक समन्वय संघाचा.
मिळालेच पाहिजे. विजय असो.
आज या ठिकाणी अ, कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यात आलेलं आहे की आमची एकच मागणी आहे की प्रचलित अनुदानानुसार आम्हाला नैसर्गिक वाढीचा टप्पा मिळावा. आणि या अगोदर देखील शिक्षण मंत्र्यांनी देखील घोषित केलं होतं, गतवर्षी दीपावलीला हिवाळी अधिवेशनाला त्यांनी शब्द दिला होता, पण तो शिक्षण मंत्री वारंवार शब्द फिरवत आहे, आपल्या शब्दावर कायम नाही. त्यामुळे आमच्यावर आज ही आंदोलनाची वेळ आलेली आहे. आ, उद्यापासून आम्ही कलेक्टर ऑफिस अ, येणाऱ्या बावीस तारखेपासून आम्ही श- कलेक्टर ऑफिसला लाक्षणिक अ, धरणे आंदोलन आहे आमचं. आणि तीस तारखेपर्यंत जर यांनी आमच्या मागण्या नाही मान्य केल्या प्रचलित टप्प्यानुसार, तर आम्ही मुंबई या मुंबई येथे आझाद मैदानावर आमची लेकरं बाळं, आई वडील, मुलाबाळासह आम्ही त्या ठिकाणी हजर राहणार आणि उपोष अ, अमर उपोषण करणार. हाच मार्ग शिक्ष हा हा मार्ग आम्ही या मार्गाचा अवलंब आम्ही करणार आहोत. यावरच शिक्षण यावरच शिक्षण समन्वय संघाची विनंती सरकारने मान्य करावी आणि आमचे आमचा अनुदान टप्पा हे द्यावा अ, ती तीस जुलैपूर्वी. एवढं बोलून.
विचार जर केला तर या स्पर्धेच्या युगामध्ये ते स्पर स्पर्धेमध्ये टिकत नाहीत. सांगायचं तात्पर्य म्हणलं तर रामायणामध्ये रामानं चौदा वर्ष वनवास काढला, पण माझे शिक्षक बंधू आज वीस वर्ष झालं तुटपुंज्या पगारावर आपला उदरनिर्वाह भागवत आहेत. माझी सरकारला एवढीच विनंती आहे की तीस जुलैपर्यंत प्रचलित नियमानुसार टप्पा वाढ हा जी आर काढावा, अन्यथा आजान आझाद मैदानात आम्ही लेकरं बाळं बायका आई वडील सगळे घेऊन उपोषणाला बसणार आहेत. सरकार मायबापांना माझी एवढीच विनंती आहे की त्यांनी आमची कळकळीची विनंती मान्य करावी.
शिक्षक संगम संघ हिंगोली यांच्यातर्फे आज आम्ही इथे आंदोलनाचं निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. उद्यापासनं आम्ही या ठिकाणी आंदोलन धरणे आंदोलन करण्यासाठी बसणार आहोत. त्याचप्रमाणे माननीय मुख्यमंत्री साहेब तसेच शिक्षणमंत्री साहेब यांना आमचं असं निवेदन आहे की त्यांनी एकतीस जुलैच्या आत जी आर काढून आमचा पेमेंट आणि आमचा टप्पा वाढ सुरू करावं.
यानंतर जे काही आहे त्याची कारण या ठिकाणी जे काही शिक्षक आहेत ते सर्व शिक्षक स्वतःचा हक्क मागतायत, ना की त्यांच्याकडे दान मागतायत. ते स्वतःसाठी लढतायत, स्वतःचं जे काही त्यांचं काम आहे ते काम ते चोखपणे करतायत, पण त्याचा बदला त्यांना जो मोबदला पाहिजे तो मोबदला त्यांना मिळत नाहीये. त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी आंदोलनाचं निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. त्याचप्रमाणे सरकारला अशी विनंती आहे की आम्हाला फक्त टप्पा नकोय, तर आम्हाला प्रचलित नियमानुसार टप्पा द्या, कारण दरवर्षी आम्हाला हेच काम परत परत करण्याची वेळ आमच्यावर आली नाही पाहिजे. त्यामुळे मी सरकारला विनंती करते की त्यांनी आम्हाला प्रचलितनुसार जे काही आत्ताचा अनुदानाचा टप्पा आहे तो प्रचलितनुसार द्यावा आणि लवकरात लवकर म्हणजेच एकतीस जुलैच्या आत हा टप्पा द्यावा, नाहीतर एक ऑगस्टपासनं जे काही पडसाद मुंबई या ठिकाणी उमटणार आहेत त्यासाठी तुम्ही तयार व्हा, अशी मी सरकारला नम्र विनंती करते. त्यांनी आमचा टप्पा पूर्ण करून प्रचलित हा शब्द त्यामध्ये जरूर टाकावा, ही आमची मागणी आहे, विनंती आहे. धन्यवाद.